मित्र हो, फक्त ह्या तीन गोष्टी आहेत ज्या दोन हजार सव्वीस मध्ये तुमच्यासाठी खूप सारा आनंद घेऊन येतील आणि तुमचं आयुष्य बदलून टाकतील. काय या तीन गोष्टी? सर्वात पहिली गोष्ट मित्र हो, स्वतःला वेळ द्या. आपण अख्ख्या जगाला वेळ देतो, पण स्वतःला मात्र कधी वेळ देत नाही. पण या वर्षी असं अजिबात करू नका. या वर्षी स्वतःला भरपूर वेळ द्या. एक तारखेला आरशासमोर उभे राहून बघा, तुमचं शरीर तुम्हाला जसं पाहिजे तसंच आहे का? दहा पंधरा वर्षापूर्वी जसं होतं तसंच आहे का? की पार त्याचा कार्यक्रम झालेला आहे आणि सगळं शरीर शरीराच्या बाहेर सगळे अवयव येत आहे, असं होता कामा नये. तर सर्वात आधी प- पहिली प्रायोरिटी आपल्या शरीराला द्या. जरा त्याला व्यवस्थित सेट करा, छान बॉडी बिडी बनवा. फक्त शरीराला वेळ द्यायचा असं नाही मित्र, तर आपल्या मनाला, आपल्या माइंडलाही वेळ द्या. त्याला जरा शांततेची गरज असते, त्याला जरा शांतता द्या, त्याला आनंद द्या. दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट मित्र, नातेसंबंध जपा. आयुष्य खूप लहान आहे. ह्या एवढ्याशा लहान आयुष्यामध्ये भांडण, तंटे, द्वेष ह्या गोष्टी अवॉइड करा. जिथे जिथे तुम्ही दुखावले गेले असणार त्या लोकांना मोठ्या मनाने माफ करा. जे तुमच्यामुळे दुखावले गेले असतील त्यांना एकदा सॉरी म्हणा आणि संबंध परत जवळ आणण्याचा प्रयत्न करा. कारण एकटा माणूस जगणं खूप अवघड आहे. त्याच्या आजूबाजूला सगळे आनंदी लोक पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं, निगेटिव्ह लोकांपासून लांब राहा. तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे पैसे. मित्र, पैसे हे ऑक्सिजन सारखे असतात. त्याच्यामध्ये खूप सारी पॉवर असते. हे तुम्हाला मान सन्मान मिळवून देतात, तुम्हाला समाजामध्ये रिस्पेक्ट देतात आणि पैशांशिवाय जग चालत नाही. त्यामुळे भरपूर पैसे कमवा या वर्षात आणि ते भरपूर कमवलेले पैसे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी मलाच भेटा, कारण भरपूर कमवलेल्या पैशांची भरपूर इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे. बाकी मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही दोन हजार सव्वीस मध्ये काय संकल्प करणार आहे आणि हा रील त्यांना शेअर करा ज्यांना दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला असं वाटतं की खूप सारा आनंद मिळावा. बाकी फॉलो तर तुम्ही केलंच असेल आणि तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents.